मातंग समाजाने सामाजिक लढा उभा करणे गरजेचे. श्री सचिन साठे. कार्यकर्ता संवाद बैठक संपन्न. छत्रपती संभाजीनगर शहरातील बजाजनगर येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सामाजिक सभागृहात रविवारी रोजी कार्यकर्ता संवाद बैठकीचे आयोजन ABS क्रांती फोर्स सामाजिक संघटनेच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू तथा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन साठे यांनी सांगितले की, राजकीय क्षेत्रातील नेत्यांनी आजपर्यंत मातंग समाजातील जनतेचा वापर हा राजकीय फायद्यासाठी करून घेतलेला आहे. मातंग समाजाचे अनेक प्रश्न शासन दरबारी आजही प्रलंबित असून त्यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा, तसेच अनुसूचित जातीचे अ, ब, क, ड वर्गीकरण करण्यात यावे, यासह अनेक मागण्या महाराष्ट्र राज्यातील सकल मातंग समाजाच्या असून यासह अनेक मागण्यांकडे केंद्र सरकार व राज्य सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. सरकारने मातंग समाजाच्या प्रलंबित मागण्यांकडे दुर्लक्ष न करता त्या मागण्या निकाली काढून निवडणुकीच्या तोंडावर मातंग समाजाच्या संबंधित ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या घोषणांची अंमलबजावणी केल्यास मातंग समाज विकासाच्या प्रवाहात येण्यास पाठबळ मिळणार असल्याचे सचिन साठे यांनी सांगितले. यावेळी सामाजिक क्षेत्रात सामाजिक कार्य करणाऱ्या महिला व पुरुषांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते शाल व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कार्यकर्ता संवाद बैठकीदरम्यान ABS क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन भाऊ साठे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राजभाऊ क्षीरसागर, संघटनेचे बीड जिल्हाध्यक्ष हनुमान नाना क्षीरसागर, संघटनेचे छत्रपती संभाजीनगर जिल्हा निरीक्षक सखाराम अहिरे, संघटनेचे छत्रपती शिवाजी संभाजीनगर संघटनेचे छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष नानासाहेब गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध सामाजिक संघटनेत सामाजिक कार्य करणाऱ्या महिला, पुरुष, नवतरुण युवकांनी तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या सुनबाई तसेच ABS क्रांती सेनेच्या संस्थापक अध्यक्षा सावित्रीमाई साठे तसेच ABS सेनेच्या संस्थापक अध्यक्षा सावित्रीमाई साठे तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू तथा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिनभाऊ साठे यांच्या नेतृत्वावर व सामाजिक कार्यावर विश्वास ठेवून संघटनेत प्रवेश केला. यावेळी उषाताई गोफणे, कृष्णा गायकवाड, रोहिदास अस्वार, नंदाताई नाटेकर, अविनाश बागुल, उमेश त्रिभुवन, संतोष वाहुळ, नवनाथ अल्हाट, शेखर सोलसे, विशाल त्रिभुवन, आकाश राजपूत, लघु गवळी यांच्यासह आदी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यकर्ता संवाद बैठकीचे आयोजक सामाजिक कार्यकर्ते तथा ABS क्रांती सेनेचे कार्यकर्ते आकाश बागुल व त्यांच्या सहकाऱ्यांनी केले होते.